नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेला वारंवार रिपीट होणाऱ्या व अतिसंभाव्य अशा 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 18 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच मित्रांनो, स्पर्धा परीक्षा विषयक सर्व अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, घटना समितीचे उपाध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, HC Mukherjee हे मित्रांनो घटना समितीचे उपाध्यक्ष होते. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करणारे भारतातील पहिले संस्थान कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, बडोदा हे मित्रांनो प्राथमिक शिक्षण मोफत करणारे भारतातील पहिले संस्थान होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कोरोनाचा पहिला रुग्ण कोठे आढळून आला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पुणे येथे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिला रुग्ण कोरोनाचा आढळून आला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे प्रस्तावित आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोल्हापूर. कोल्हापूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ होण्याचे प्रस्तावित आहे. पुढचा प्रश्न आहे, कोरोना लसीची मानवी चाचणी पूर्ण करणारा जगातील पहिला देश कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, रशिया हा मित्रांनो जगातील पहिला देश कोरोना लसीची मानवी चाचणी करणारा जगातील पहिला देश आहे. कोणता? रशिया. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांची तरतूद कोणत्या कलमामध्ये करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कलम 36 ते 51 या कलमामध्ये मित्रांनो मार्गदर्शक तत्वाची तरतूद करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाभियोग ही प्रक्रिया कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अमेरिका या देशाकडून महाभियोग ही प्रक्रिया स्वीकारण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लोकसभेत कोणत्या राज्याची सदस्य संख्या सर्वात जास्त आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, उत्तर प्रदेश या राज्याची सदस्य संख्या लोकसभेमध्ये सर्वात जास्त आहे. तर किती आहे मित्रांनो? एकूण 80. सर्वात जास्त मित्रांनो 80 ही सदस्य संख्या लोकसभेमध्ये उत्तर प्रदेशची आहे. तसेच मित्रांनो महाराष्ट्राची आहे किती? 48. बिहारची आहे मित्रांनो 40 आणि पश्चिम बंगालची आहे मित्रांनो किती? 42. अशा मित्रांनो लोकसभेमध्ये सदस्य संख्या आहे. महाराष्ट्राची आहे मित्रांनो 48, बिहारची आहे मित्रांनो 40, पश्चिम बंगालची आहे मित्रांनो 42 आणि उत्तर प्रदेशची आहे सर्वात जास्त मित्रांनो किती? 80 अशी सदस्य संख्या लोकसभेमध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, धनविधेयक सर्वात प्रथम कोठे मांडले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, लोकसभा. या लोकसभा सभागृहामध्ये धनविधेयक सर्वात प्रथम मांडले जाते.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताच्या राष्ट्रपतीची तरतूद कोणत्या कलमात करण्यात आली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, कलम 52 ते 62 या कलमामध्ये मित्रांनो भारताच्या राष्ट्रपतीची तरतूद करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शत्रू राष्ट्रांशी युद्ध घोषित करण्याचा अधिकार कोणाला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए, राष्ट्रपती. राष्ट्रपती यांना मित्रांनो शत्रू राष्ट्राशी युद्ध घोषित करण्याचा अधिकार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्काचा समावेश कोणत्या कलमामध्ये करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी, कलम 25 ते 28 या कलमामध्ये मित्रांनो धार्मिक स्वातंत्र्याचा हक्काचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कलेक्टर जॅक्सनची हत्या कोणी केली? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी, अनंत कानोरे यांनी मित्रांनो कलेक्टर जॅक्सनची हत्या केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे आत्मचरित्र मित्रांनो कोणते आहे? माझी जन्मठेप. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, Jim Corbett National Park हे मित्रांनो भारतातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. कोणते? Jim Corbett National Park. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षद्वीप हा बेट समूह कोणत्या सागरात किंवा समुद्रात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, अरबी समुद्र. या अरबी समुद्रामध्ये लक्षद्वीप हे बेट समूह आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या दिवशी राष्ट्रीय शौचालय दिवस म्हणून साजरा केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, 19 नोव्हेंबर या दिवशी मित्रांनो राष्ट्रीय शौचालय दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे पहिले CDS कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, बिपिन रावत हे मित्रांनो भारताचे पहिले CDS आहे. कोण? बिपिन रावत. तर मित्रांनो CDSचं फुल फॉर्म होते मित्रांनो चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ. काय मित्रांनो? चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणून बिपिन रावत यांची भारताचे पहिले CDS म्हणून नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शारदा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, पंडिता रमाबाई यांनी मित्रांनो शारदा सदनची स्थापना मुंबई येथे केलेली आहे. कुठे मित्रांनो? मुंबई येथे शारदा सदनची स्थापना पंडिता रमाबाई यांनी मित्रांनो मुंबई येथे शारदा सदनची स्थापना केली आहे. कुठे? मुंबई येथे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीचे लेखक कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, नरेंद्र जाधव हे मित्रांनो आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीचे लेखक आहेत. कोण? नरेंद्र जाधव. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ईडन गार्डन स्टेडियम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, कोलकाता. कोलकाता या ठिकाणी मित्रांनो ईडन गार्डन स्टेडियम आहे.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या संस्थेद्वारा शुद्धीकरण चळवळ राबवली गेलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आर्य समाज. या आर्य समाज या संस्थेकडून शुद्धीकरण चळवळ राबवली गेलेली आहे. कोणते? आर्य समाज या संस्थेकडून शुद्धीकरण चळवळ राबवली गेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 1907च्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रासबिहारी बोस. हे मित्रांनो 1907च्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष होते. कोण? रासबिहारी बोस. पुढचा प्रश्न आहे, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, न्यायमूर्ती रानडे यांनी मित्रांनो मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ लिहिला आहे. पुढचा प्रश्न आहे, नायगाव अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मोर या प्राण्यासाठी मित्रांनो नायगाव अभयारण्य प्रसिद्ध आहे. कशासाठी? मोर या प्राण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस कोणत्या दोन स्थानकांच्या दरम्यान धावते? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, गोवा ते दिल्ली या दोन ठिकाणादरम्यान मित्रांनो हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस या दोन स्थानकांच्या दरम्यान धावते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, 1923 या वर्षी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाची स्थापना झाली आहे. कोणत्या वर्षी? 1923. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गिंडी हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तामिळनाडू या राज्यामध्ये मित्रांनो गिंडी हे राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अंदमान निकोबार बेट या बेट समूहामध्ये मित्रांनो भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी आहे. कुठे? अंदमान व निकोबार बेट या बेट समूहामध्ये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गोमती नदीकाठी कोणते शहर वसले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लखनौ. लखनौ हे शहर मित्रांनो गोमती या नदीकाठी वसले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण सामान्य ज्ञानावरील 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 18 बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.